नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आता आपल्या संकलित मूल्यमापनाचे पेपर चालू होतील, तर याची जी सराव प्रश्नपत्रिका आहे त्याचे स्वरूप काय असणार आहे ते आपण आजच्या भागात बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर मग चला सुरुवात करूया आजच्या सराव प्रश्नपत्रिकेला. आजच्या प्रश्नपत्रिकेमधला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा. तर प्रश्न आहे आपला, तर विस्तारित रूपावरून संख्या लिहा असा आपला पहिला प्रश्न आहे. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याला विस्तारित रूप या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याच्यावरून आपण काय लिहिलेली आहे बघा, या ठिकाणी संख्या लिहिलेली आहे. 6 एकक स्थानी आहे, 3 दशक स्थानी आहे, 5 हजार स्थानी आहे आणि 4 हे काय आहे आपले, तर दश हजार स्थानावर असल्यामुळे संख्या तयार झालेली आहे 45,036 ही संख्या या ठिकाणी तयार झालेली आहे. दुसरा प्रश्न बघूया. चौकटीत इथं आपल्याला चिन्ह दिलेले आहेत, यापैकी योग्य चिन्ह लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. तो प्रश्न आपल्याला 1 मार्काला विचारलेला आहे. इथं दोन संख्या आपल्याला दिलेल्या आहेत आणि त्यातली मोठी संख्या कुठली आहे तर 8344 आहे, म्हणून हे चिन्ह या ठिकाणी केलेलं आहे. आता पेपरमध्ये तुम्हाला अंक बदलून प्रश्न येऊ शकतात. आपण या ठिकाणी फक्त पेपरचे स्वरूप बघत आहोत, या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, बघूया तिसरा प्रश्न काय सांगितलंय बघा या ठिकाणी. एका संख्येतील अंकाच्या स्थानिक किमती 4060 7 आहे तर ती संख्या कोणती ती लिहा. आता बघा हे 4000 आहे, हे 60 आणि हे 7, म्हणजे काय झाले 4067 ही संख्या तयार होते. ठीक आहे, चौथा प्रश्न आहे आपल्याला बेरीज करा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला दोन संख्या या ठिकाणी दिलेली असणार आहे, त्या दोघांची बेरीज करायची आहे. त्याच्यानंतर वजाबाकी करा असा प्रश्न आहे, त्या दोन्ही संख्यांची या ठिकाणी काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. ठीक आहे, हा होता आपला चौथा आणि पाचवा प्रश्न. सहाव्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, तर पहिल्या दोन संख्यांची बेरीज सांगितलेली आहे, वजा तिसरी संख्या दिलेली आहे. म्हणजेच पहिल्यांदा आपण काय करणार आहे बघा या ठिकाणी, तर पहिली संख्या आणि दुसऱ्या संख्येची बेरीज केली आणि त्या संख्येमधून आपण काय केलेले आहे, ही जी तिसरी संख्या आहे ती या ठिकाणी काय केलेली आहे, वजा केलेली आहे. ठीक आहे, हा होता सहावा प्रश्न जो की 2 मार्कांसाठी विचारला होता. आता बघा सातव्या प्रश्नामध्ये आपल्याला वजाबाकीचं गणित दिलेलं आहे, त्यामध्ये 5014 वजा 3653 अशी संख्या दिलेली आहे. तुम्हाला पेपरमध्ये दुसऱ्याही संख्या येऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यामुळे इथे बघा 5014 मधून 3653 वजा केले तर आपल्याला 1360 या ठिकाणी मिळालेले आहेत. ओके, आता आठवा प्रश्न आहे आपला, भागाकार करा आणि तो आपल्याला 1 मार्कांसाठी विचारलेला आहे. ठीक आहे, इथे बघा 834 भागिले 4 दिलेला आहे, भागाकार आपल्याला येतो त्यामुळे 4 ने काय केलेलं आहे 834 ला भाग घालवलेला आहे. आता इथं थोडंसं वेगळं गणित आहे त्यामुळे एक्सप्लेन करत आहे मी. 4 दोन्ही किती आले 8 आले, दोघांची वजाबाकी केली 0 आले, इथं वरचे 3 खाली घेतले, पण 4 पेक्षा 3 ही संख्या छोटी असल्यामुळं या ठिकाणी आपण काय घेतले वरचे 4 सुद्धा खाली घेतले, पण त्याआधी आपण या ठिकाणी काय लिहिलेलं आहे 0 लिहिलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण असंही लिहू शकतो बघा 834 भागिले 4, 4 दोन्ही 8. ठीक आहे, इथं 0 आले, वरची संख्या 3 घेतली, 3 ला भाग जातो का नाही म्हणून इथं 0 लिहायचं, इथं 3 लिहायचं, 0 लिहायचं, इथं आले 3. आता वरचे 4 खाली घेतले आणि मग 4 8 किती आले तर 32 आले आणि इथं आले 2. या दोन्ही पद्धतीने तुम्ही गणित करू शकता. ठीक आहे, आता बघा नववा प्रश्न. नवव्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे तर गुणाकार करा. कशाचा गुणाकार करायचा आहे तर 456 गुणिले 5 ही संख्या दिलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला इथं दुसरे अंक बदलून देऊ शकतात. तर इथं बघा 456 भागिले 5 होते म्हणून 5 ने गुणले आपल्याला 2280 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता दहावा प्रश्न. दहाव्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, वजाबाकी करा. ठीक आहे, पण इथं आपल्याला अपूर्णांक दिलेले आहेत. इथं प्रिंटमध्ये थोडंसं चुकलं होतं त्यामुळे हे कट करून इथं 15 लिहिलेले आहेत. ठीक आहे, 12/15 आणि 5/15, 12/15 वजा 5/15, दोघांचे छेद समान होते त्यामुळे एकच छेद लिहिला या ठिकाणी. 12 वजा 5 किती राहिले आपले 7 राहिले, म्हणजे उत्तर काय आलेलं आहे आपलं 7/15 या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, इथं बघा बेरीज करा असा प्रश्न आहे 11वा आपला. त्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे 16/15 अधिक 14/15 असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघितलं तर 16/15 अधिक 14/15 आहे, दोघांचा छेद समान आहे त्यामुळे छेद 15 घेतला. 16 अधिक 14 म्हणजेच किती आलेलं आहे 30 आलेलं आहे, 30 भागिले 15 आलेलं आहे. आता या दोन्ही अपूर्णांकाला 15 भाग जातो, तुम्ही अपूर्णांक असा जरी ठेवला तरी चालेल किंवा भाग घालून या ठिकाणी काय येणार आहे तुमचं 2:1 असाही अपूर्णांक येऊ शकतो. ठीक आहे, आता 12वा प्रश्न काय सांगितलेलं आहे बघा 12व्या प्रश्नात, तर 2.75 हा अपूर्णांक अंकात लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. 2.75 सांगितले म्हणजे 3 ला एक भाग कमी, 4 भागातले एक भाग कमी झाला, बरोबर आहे. पाऊन, पाऊन म्हणजे काय असतं 3/4 आणि काय असणार आहे 2, 2 पूर्ण आणि पाऊन भाग म्हणजेच किती झाले आपले तर 3/4, 2.3/4 हे काय असणार आहे आपले उत्तर असणार आहे. ठीक आहे, 13वा प्रश्न आहे जो अत्यंत सोपा आहे. काय सांगितलेलं आहे बघा, तर एका कागदाची लांबी 12 सेमी आहे, ती इथं ती आहे, ती मिलीमीटरमध्ये मोजली तर किती येईल? इथं तुम्हाला वेगळं माप पण देऊ शकतात. ठीक आहे, तर इथं बघा 1 सेमी बरोबर किती असतं तर 10 मिलीमीटर असतं. तर 12 सेमी बरोबर किती असणार आहे तर 12 गुणिले 10 केले तर 120 मिलीमीटर इतकं आपल्याला उत्तर मिळणार आहे. ठीक आहे, 14वा प्रश्न बघा काय सांगितलेलं आहे, खालील आकृतीचा 4/8 एवढा भाग रंगवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता एकूण भाग किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 भाग आहेत जे आपण खाली लिहितो, बरोबर आहे. आणि रेखांकित भाग काय करतो, वरच्या साईडला लिहितो, तो किती आहे 4, म्हणून आपल्याला काय करायचे 4 भाग या ठिकाणी रंगवायचे आहेत. ठीक आहे, 15वा प्रश्न जो की 1 मार्कासाठी आहे, खालील आकृती बंध पूर्ण करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता या आकृतीचं बघा निरीक्षण केलं आकृतीबंधाचं तर इथं 25, 50, 75 म्हणजे प्रत्येकामध्ये 25 25 आपण काय केलेलं आहे मिळवत गेलेलो आहे. किंवा 25चा पाडा जरी म्हणला तर 25 एके 25, 25 दोन्ही 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100 आणि 25 पाचा 125, म्हणून या ठिकाणी आपण 100 हे उत्तर लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता 16वा प्रश्न आहे आपला, कोणाचे माप मोजा व लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, कोन मापकाच्या साहाय्यानं आपल्याला काय करायचंय तर कोणाचे माप या ठिकाणी मोजायचे आहे आणि कोणाचे माप मोजले त्याच्यानंतर आपल्याला जे उत्तर मिळालं ते उत्तर आहे 50. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे 50 डिग्री किंवा अंश असं म्हणू शकतो. 17वा प्रश्न बघा, दिलेल्या संख्येची लगतची पुढची संख्या लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. पुढची संख्या लिहा म्हणजे काय, अधिक 1 करायचं, म्हणजेच काय येणार 45,234 होते, तिथं फक्त काय करणार आहे आपण 45,235 हे एक अंक करणार आहे. ठीक आहे, खालील संख्या अंकात लिहा. 18वा प्रश्न आहे, 2 गुणांसाठी आहे. काय सांगितलेलं आहे बघा, 5,17,602, 5,17,602 ही संख्या आपण अंकात लिहिलेली आहे. त्याच पद्धतीने 1,03,317 म्हणजे काय लिहिलेलं आहे बघा, 1,03,317 सांगितलेले आहे, बरोबर आहे. त्यामुळे ही संख्या आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. आता 19वा प्रश्न काय सांगितलेला आहे आपल्याला, तर मोठ्या अपूर्णांकाला गोल करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता मोठा अपूर्णांक कशावरून ठरवतो, जर ज्या वेळेला सगळ्यांचे छेद समान असतात त्यावेळेला ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा अपूर्णांक असतो, म्हणजे 5/4 हा सर्वात मोठा अपूर्णांक आहे. ठीक आहे, खाली 20वा गणित बेरीज करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. काय दिलं होतं बघा, 6/5 अधिक 4/3 दिलं होतं. ठीक आहे, आता वरचं एक गणित होतं त्यात छेद समान होते त्यामुळे आपण डायरेक्ट बेरीज केली होती, पण या ठिकाणी छेद समान आहेत का? नाही, म्हणून या 3नी ह्या अपूर्णांकाला गुणले अधिक ह्या 4/3 ला 5नी गुणले. ठीक आहे, छेद समान करून घेतले त्यामुळे इथं काय आले बघा, साइन त्रिक 18, 5 त्रिक 15, 4 पंचे 20, 5 त्रिक 15, म्हणजे 18/15 अधिक 20/15 बरोबर 38/15 या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. आता खालचा आणि शेवटचा प्रश्न, आता 21वा प्रश्न काय सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी, तर खाली दिलेले कोन ओळखून त्या खाली त्यांचा प्रकार लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. जो कोन 90 अंशांपेक्षा मोठा असतो त्या कोनाला आपण विशाल कोन म्हणतो, जो 90 अंशाचा कोन असतो त्याला आपण काटकोन म्हणतो आणि जो 90 पेक्षा लहान असतो त्याला आपण काय म्हणतो, लघु कोन असं म्हणतो. ठीक आहे, 22वा प्रश्न आहे, काय सांगितले बघा, एका शहराची लोकसंख्या 5650 आहे, त्यापैकी पुरुषांची संख्या 3285 आहे, तर काय सांगितलेलं आहे पुढं, त्या शहरामध्ये स्त्रियांची संख्या किती असा 2 मार्कांसाठी आपल्याला हा विचारलेला प्रश्न आहे. आता एकूण लोकसंख्या आपल्याला 5650 दिलेली आहे, पुरुषांची संख्या 3285 दिलेली आहे, ती जर आपण वजा केली तर आपल्याला काय मिळेल, स्त्रियांची संख्या या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. म्हणजे 22वा प्रश्न शाब्दिक असणार आहे, बेरीज वजाबाकीचा असू शकतो. ठीक आहे, आता 23वा प्रश्न, म्हणजे 22 नंतरचे जेवढे पण प्रश्न आहेत ते सगळे शाब्दिक प्रश्न आहेत आणि प्रत्येकी 2 गुणांसाठी विचारलेले प्रश्न आहेत. 23वा प्रश्न आहे, बिवलीतील सर्व नागरिकांना दुष्काळग्रस्तसाठी 50,000 रुपये जमा करण्याचे ठरवले होते, त्यापैकी 27,650 रुपये जमा झाले, तर अजून किती रुपये जमा करावे लागतील? म्हणजे एकूण रुपये 50,000 होते, त्यातले जमा किती झाले, 27,650 झाले, म्हणजे अजून किती जमा करायचे, म्हणून आपण काय केलेले आहे या ठिकाणी वजाबाकी केलेली आहे, म्हणजेच आपल्याला 22,350 रुपये लागणार आहेत, म्हणजे अजून एवढे पैसे आपल्याला जमा करावे लागणार आहेत. ठीक आहे, आता बघा 24वा प्रश्न आपण बघूया, काय सांगितलेलं आहे, तर संजय जवळ 45,000 रुपये होते. ठीक आहे, त्यांनी त्यापैकी 20,785 रुपये पुस्तकांवर खर्च केले व 18,750 रुपये खेळांच्या साहित्यावर खर्च केले, तर त्यांच्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? ठीक आहे, मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पुस्तकावर खर्च केलेले पैसे, खेळांच्या साहित्यावर खर्च केलेले पैसे या दोघांची पहिल्यांदा काय केली आपण, बेरीज केली. ठीक आहे, हा झाला आपला एकूण खर्च. आता पैसे किती होते, 45,000 होते, त्यातला खर्च किती झाला तर 39,535 रुपये झाला. मग त्या दोघांची वजाबाकी केली तर आपल्याकडं म्हणजे त्यांच्याकडे पैसे किती शिल्लक राहिलेले आहेत, तर 5,465 रुपये शिल्लक राहिलेले आहेत. ठीक आहे, आता बघा 25वा प्रश्न, एका दिवसाचे 24 तास याप्रमाणे एक वर्षाचे तास किती असं आपल्याला विचारलेलं आहे. आता एक वर्ष म्हणजे 365 दिवस आपल्याला घ्यायचे आहेत, बरोबर आहे. आता एका दिवसात 24 तास असतात, असे 365 दिवसामध्ये किती तास होतील, तर त्यासाठी आपण काय करतो, गुणाकार करतो आणि गुणाकार करून आलेलं उत्तर आहे आपलं 8760 तास असणार आहेत. ठीक आहे, आणि 26वा प्रश्न आहे आपला, 20 पुस्तकांसाठी 40 रुपये द्यावे लागतात तर एका पुस्तकास किती रुपये द्यावे लागतील. ठीक आहे, आणि या ठिकाणी आपल्याला भागाकार करावा लागणार आहे. एकाच ज्यावेळेला काढतो त्यावेळेला आपण भागाकार करतो आणि याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला इयत्ता 5वीच्या पुस्तकातील व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.